एक संधी, एक संधी.
देवेंद्र फडणवीस यांना गृह खात्याचे काम सोडून इतर कामं खूप, सुषमा अंधारे. पोलीस भरती 2022 ते 23 मध्ये सहभागी होऊ इच्छिणाऱ्या पण वय निघून गेलेल्या मुलांचं आझाद मैदानात आंदोलन सुरू. वय गेलेल्यांना एक संधी देण्यात यावी या मागणीसाठी आंदोलन. कागदपत्र उशिरा मिळाल्याने बऱ्याच SEBC उमेदवारांना फॉर्म भरता आला नाही. त्यांना भरतीमध्ये फॉर्म भरण्याची संधी उपलब्ध करून द्यावी या विविध मागण्यांना घेऊन शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांचं विद्यार्थ्यांसोबत आझाद मैदान इथं आंदोलन. देवेंद्र फडणवीस यांना गृह खात्याची खूप कामं सोडून इतर खूप कामं आहेत. पक्ष फोडणं, नेतं फोडणे, आमदार फोडणे, पोलीस भरतीविषयी त्यांना चिल्लर वाटतं. पुण्यातील पब आणि बारविषयी फडणवीस विधानसभेत खोटे बोलले. सभागृहाच्या पटलावरती मुलांना संधी देणार असं फडणवीस म्हणाले होते. मुलांना वय वाढवून देत नाहीत, मात्र पोलीस महासंचालकांना वय वाढवून दिलं जातात. रश्मी शुक्लांना मुदतवाढ हे विरोधकांचे फोन टॅपिंगचं बक्षीस आहे का? सरकारच्या चुकीच्या मुळे या विद्यार्थ्यांचं नुकसान झालंय. 2 लाख विद्यार्थ्यांचं भविष्य अंधारात जाणार आहे. गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी भाऊ सक्षम काम करावे.
देण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे दिला होता आणि आता 2 वर्ष.
हे कुठलं बक्षीस आहे बरं रश्मी शुक्लाजींना? हे फोन टॅपिंगचं बक्षीस आहे का? विरोधकांचे फोन टॅप करतात म्हणून त्यांना ही बक्षिशी दिली काय, की म्हणून त्यांना तुम्ही 2 वर्षाची मुदतवाढ दिली? म्हणजे ज्यांनी अनेक वर्ष नोकरी केली, ज्यांचं कुटुंब स्थिर स्थावर झालं, LIBचे लोक असतील तर रेकॉर्ड करा दादा हो, समोरून रेकॉर्ड करा, आडून आडून इकडून तिकडून रेकॉर्ड करायची गरज नाही तुम्हाला, बिलकुल रेकॉर्ड करा आणि पूर्ण रेकॉर्ड करा. ज्यांच्या कुटुंब आणि 10 पिढ्या स्थिर स्थावर झाल्या, तुम्ही त्यांना 2-2 वर्षाची मुदतवाढ देता. आणि जी लेकरं गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, नागपूर, वर्धा, वाशिम, अकोला, बुलढाणा अत्यंत दुर्गम भागातनं आलेली आहेत, जी पोटाला चिमटा काढून इथे जगत आहेत, जी म्हणजे आता किती पोरांनी सांगितलं की मी कापड दुकानात काम करतो, मी कुठे सालानं काम करतो, मी कुठे कंपाऊंडरकी करतो, मी अजून कुठे काम करतो, हे असं जॉब करून करून शिकणारी जी लेकरं आहेत, ज्यांनी वर्षानुवर्ष पोलीस भरतीसाठीची आपली मेहनत घेतलेली आहे, आणि या लेकरांना मात्र सरकारच्या चुकीमुळे, हे फार महत्वाचं की सरकारच्या चुकीमुळे डिसेंबर 2022चा GR आहे, आणि जर डिसेंबर 2022चा GR हा जर तुम्ही पूर्ण करत नसाल आणि तुमच्या गलथानपणामुळे 2 लाख विद्यार्थ्यांचं भविष्य अंधारात जाणार असेल तर देवेंद्रजींना या संबंधाने निर्णय घ्यावा लागेल. आमची गृहमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय, कारण जर तुम्ही भाऊ सक्षम केले, दाजी सक्षम केले, तर दाजी बहिणींची काळजी घ्यायला सक्षम होते. 1500 रुपयाची खैरात काय देता? दाजी आणि भावांना इतकं सक्षम करा की त्यांना त्यांचे महिन्याचे हक्काचे कष्टाचे 5-50 हजाराचा पगार मिळावा. नाहीतरी काही 1500 काही ऊस जळत नाही दादा. 2 रुपये किलोचं मीठ होतं, ते आता 28 रुपये किलोचा पुडा झालेला आहे. लेकराच्या शाळेचा रिक्षा जरी पाठवायचा म्हटलं तरी 2000 रुपये रिक्षावाला घेतोय. 900 रुपयाला गॅस आहे. कुठल्याच अर्थाने ते आम्हाला परवडत नाही. त्यामुळे आम्हाला खैरात देऊ नका, आम्हाला मासे पकडून देऊ नका, मासे पकडण्याचं स्किल शिकवा. ते आमच्यासाठी जास्त गरज आहे. आम्हाला भीक नकोय, आम्हाला आमचा हक्क हवा आहे आणि त्या हक्काच्या मागणीसाठी आपण इथे बसून आहोत. बघूया सरकारला किती पाझर फुटतोय, काय नाही. आपण पूर्ण कायद्याचं पालन करणारी लोक आहोत. हे मी समजूच शकते की अनेक मुलांची अगतिकता आहे की ताई, सरकार या पद्धतीने विचार करते की आम्ही नक्षलवादी व्हावं की चोर उचक्के व्हावं की आम्ही दहशत आणि गुंडागर्दीवर यावं. पण आपण असं काहीही करणार नाही आहोत. आपण कायदा पाळणारी लेकरं आहोत. आपल्याला नोकरी करायची आहे, सरकारी नोकरीमध्ये जायचं आहे. त्यामुळे आम्ही तुमची किती सहनशक्ती आहे की म्हणजे आ देखे जरा किसमें कितना है दम. तर बघू तुमचे अत्याचार संपतात की आमची सहनशक्तीचा अंत होतो. आम्ही आमचे शांत बसून आहोत. काय करायचं, काय नाही ते सरकारने ठरवावं. आम्ही इथे बसलेलो आहोत, आम्ही शांतपणे बोलायला तयार आहोत. आमचं काही म्हणणं नाहीये. आम्हाला फक्त आमचे जे 2 लाख विद्यार्थी अफेक्टेड आहेत, या विद्यार्थ्यांना एक संधी मिळावी. ती संधी देण्यासाठी 2 लाख विद्यार्थ्यांना काही तुम्ही लगेच नोकरी देणार नाही आहात. तुमच्या जागा 17,000 आहेत. तुम्ही काय या लोकांना तुम्ही देऊ शकणार आहात? आम्ही फक्त तुम्हाला संधी मागतोय. ती संधी देण्यासाठी म्हणून काय ते अधिवेशन काळामध्ये सरकारने निर्णय घ्यावा. डिसेंबर 2022च्या पोलीस भरती GR मध्ये हे स्पष्टपणे नमूद केले होते की भरतीचे वय हे डिसेंबर 2023ला काउंट केले जाईल. मात्र 2022 डिसेंबरला GR निघून सुद्धा संपूर्ण 2023च्या वर्षामध्ये या मुलांची भरतीच झाली नाही. ही भरती निघाली आहे ती 2024ला.
ज्यामुळे मुलांच्या वयावर परिणाम होतो. ही जबाबदारी सरकारची आहे, कारण सरकारने GR 22ला काढलाय. 22ला GR काढला तर 22-23लाच भरती झाली पाहिजे. 24ला जेव्हा ते भरती काढतात त्यावेळेला महाराष्ट्रातल्या तब्बल 2 ते 2.5 लाख विद्यार्थ्यांचं भविष्य अंधारात जातं. आमचा आता एक साधा मुद्दा आहे की तुम्ही या विद्यार्थ्यांना नोकरी द्यायची की नाही ते लेखी परीक्षा आणि शारीरिक क्षमता चाचणी परीक्षेच्या नंतर ठरवा, पण आता किमान या विद्यार्थ्यांना परीक्षेला बसण्याची संधी किमान गृह मंत्रालयाने उपलब्ध करून दिली पाहिजे. आमची विनंती आहे गृहमंत्री महोदयांना, जर राज्याच्या पोलीस महासंचालक पदी बसलेल्या रश्मी शुक्लाजी यांना आपण 2 वर्षाची मुदतवाढ देता तर मग म्हणजे त्यांचं वय रिटायरमेंटच्या वयानंतर तुम्ही अधिकचे 2 वर्ष देता, तर या मुलांच्या वयवाढीच्या संदर्भात तुमच्या गलथान कारभारामुळे जर चूक झाली असेल तर या मुलांना एक संधी भरती प्रक्रियेला सामोरी जाण्याची का देऊ नये, इतकी साधी मागणी आमची.
ताई, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, पोलीस भरतीचे प्रश्न असतील, सातत्याने गेल्या काही वर्षापासून सगळे प्रश्न गुंता वाढतच चाललेला आहे. काय वाटतं या सगळ्या विषयी?
नाही, याचा अर्थ असा आहे की सरकार फक्त जाहिरातबाजीमध्ये फार व्यस्त आहे. आम्ही ही योजना आणली, आम्ही ती योजना आणली, याच्या जाहिरातबाजी फार केल्या जातात. म्हणजे आताही जे काही काय ते बहीण योजना वगैरे, एकीकडे लाडक्या बहिणीच्या विरोधात कुरघोड्या करायच्या, बहिणींना पराभूत करायचं, बहिणींच्या विरोधात उमेदवार द्यायचे आणि दुसरीकडे मात्र ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. मला वाटतं जर सरकारला खरंच जेन्युअनली प्रश्न सोडवायचे असतील आणि महाराष्ट्र राज्य हे खऱ्या अर्थानं कल्याणकारी राज्य करायचं असेल तर इथली बोगस शिक्षक भरतीचा जो प्रश्न आहे, ज्याच्यावर आम्ही सातत्याने आवाज उठवतोय की 2012 पासून शिक्षक भरती बंद होती, अजूनही बंद आहे, पण या काळामध्ये आधीची भरती दाखवत एका एका जिल्ह्यातनं तब्बल 4-4 ते 10-10 हजारापर्यंतची शिक्षक भरती करून करोडोच्या सरकारी संपत्तीवर डल्ला मारला जातोय. याकडे सरकारचं लक्ष नाही. पोलीस भरतीचा प्रश्न याकडे सरकारचं लक्ष नाही, कारण सरकारचं लक्ष हे फक्त आणि फक्त फोडाफोडी करणे आणि स्वतःचे खिसे भरणे याकडे आहे. आम्ही नम्रतेने सांगतोय की हे प्रकरण आम्ही कोर्टातही भांडतोय, आम्ही दोनही प्रकारे ही लढाई लढतोय. या सगळ्या विद्यार्थ्यांना जे राज्याच्या कानाकोपऱ्यातनं इथं विद्यार्थी जमा होतात, खूप अपेक्षेने आलेले आहेत, यांना भरतीची एक संधी दिली गेली पाहिजे.
पबचा एक मुद्दा तुम्ही मांडला की खोटी आकडेवारी गृहमंत्र्यांनी.
सभागृहाच्या पटलावर देवेंद्रजींनी तद्दन खोटी माहिती सादर केलेली आहे. देवेंद्रजी असं म्हणाले की नुसते हवेत कागद भिरकावून चालत नाही, पण आम्हाला फडणवीस साहेबांना नम्रतेने सांगितलं पाहिजे की पोलीस आयुक्तांनी दिलेली कागदोपत्री माहिती मी सादर केलेली आहे आणि पोलीस आयुक्त सांगतात की पुण्यामध्ये फक्त आणि फक्त 23 पब बार हे लीगल आहेत. जर 23 पब बार लीगल आहेत तर आणि त्यातलाही एकाचा परवाना रद्द आहे, तर देवेंद्र फडणवीस साहेब 70 पब बार बंद करण्याचे आदेश कुठून देतात? म्हणजे 23 मधून 70 कसे मायनस होतात हे काही गणित मला कळलेलं नाही. मी ढ माणूस आहे बाबा. फडणवीस साहेब हुशार आहेत, त्यांनी मला गणित सांगावं की 23 मधून 70 कसे वजा होतात. विशेष असं की ज्या लिजर लिक्विड पबवरती कारवाई झाली, बुलडोझरने पाडापाड झाली, ती मुलं ज्या हडपसरमधून आलेली होती, जो कल्ट नावाच्या बारमधून आली होती, या कल्ट शॉपमध्ये लाखो रुपयाची बनावट दारू सापडल्या कारणाने वर्षभरापूर्वीच ते हॉटेल, ते बार सील केलेलं होतं. कोणी नंतर ते सील उघडलं? कोणी परमिशन दिली? अर्थात परमिशन देणारे कोण असणार आहेत तर एक्साईजचे लोक असणार आहेत. म्हणजे पुन्हा शंभूराज देसाईंकडे होतं, तर शंभूराज देसाई मला धमक्या देतात दरवेळेला, अब्रू नुकसानीचा दावा टाकेल. मी त्यांना त्याही दिवशी सांगितलंय आणि आत्ताही सांगते, लहान पोरांच्या डायपरसाठी त्या नोटिसा वापराव्या लागतील. तुमच्या नोटिसांना आम्ही घाबरत नाही. आम्ही तुम्हाला वारंवार प्रश्न विचारणार. या राज्याला कल्याणकारी राज्यामध्ये रूपांतरित करणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे आणि त्यासाठी सत्ताधाऱ्यांना आम्ही वारंवार प्रश्न विचारत राहू आणि आम्ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात अत्यंत लोकशाहीच्या सम्यक मार्गाने आंदोलन करत राहू.
वसंत मोरे ताई, एक राजकीय प्रश्न. वसंत मोरे देखील ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत.
17 लाख बोलत रेकॉर्डिंग आहे आपल्याकडे. काल खोटं बोलले ते, त्याची रेकॉर्डिंग आहे आपल्याकडे.
ताई, वसंत मोरे देखील ठाकरे गटात लवकरच पक्षप्रवेश करणार आहेत. संजय राऊतांची माहिती.
नाही, माझ्यापर्यंत अजून काही ती माहिती आली नाही, पण येत असतील तर चांगली गोष्ट आहे. पण आता ह्या सगळ्या निमित्ताने अजून एक प्रश्न निर्माण होतो बरं का, की जे लोक म्हणत होते की तुमच्याकडे येणारी माणसं पुन्हा भाजप किंवा इतरत्र जाणार नाहीत, या संबंधाने आम्हाला बॉन्ड लिहून देता का, त्यांच्याकडून लढलेलं म्हणतात, त्यांनी काय उत्तरं द्यावी? सगळाच गोंधळ आहे, घोळ आहे. पण ठीक आहे, वसंत मोरे ज्या पद्धतीने मागच्या काही काळामध्ये फार डिस्टर्ब आहेत आणि वंचितकडूनही ते काही फार त्यांच्याही लक्षात आलं की काही फार यशस्वी होऊ शकले नाही, येत असतील तर स्वागत आहे. पुण्यामधल्या शिवसेनेला अजून चांगली शिवसेना होईल.
धन्यवाद.